नमस्कार, जय संघर्ष. प्रवीण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आपला जय संघर्ष ग्रुपला दोन हजार सोळा सतरामध्ये सुरू झाले होते आणि आमचे पप्पू दादा मला भेटले होते पाचोराला. आणि नंतर पैसे प- त्याच्या पहिले आमचं बोलणं झालं होतं आमच्या अशोक पगार साहेबांशी. मग नंतर जी अ, पुण्याच्या बऱ्याच काही घटना घडल्या दुर्दैवी, त्या दुर्दैवी घटनेतून आमचा संयोग जुळून आला आणि संघर्ष ग्रुपला जोडला गेलो. आमचे बड्डे दादा, आमचे मीडिया प्रमुख आनंद भाऊ, पप्पू दादा, अशोक भाऊ, निरंजन भाऊ आणि अ, अतुल भाऊ ठाकरे हे चाललेत माहिती आहे का एक महत्त्वाच्या कामाला. मी जसं सात वर्षापूर्वी बोललो होतो की आता ड्रायव्हर लोकांच्या लग्नात सुद्धा ड्रायव्हर लोकच पदाधिकारी असतील, प्रमुख पाहुणे असतील. आणि आमच्या आज अ, उद्या म्हणजे ज निलेश भाऊ वाले यांचं लग्न आहे शिरपूरला आणि ही सर्व मंडळी तिथे चालली आहे. आम्ही पण येणार आहोत, पण हे एक दिवस अगोदर चालले. बघा मित्रांनो, की ड्रायव्हर ड्रायव्हरच्या लग्नाला मोतीला जात नव्हता किंवा लग्नाला जात नव्हता, कारण की त्याच्या मागे अ, लग्न असेल, वराड घेऊन जाणं असेल, कुठे जर मोतीची ट्रिप असेल, काही प्रपंच चालवण्यासाठी देवदर्शनाला गाडी घेऊन जाणं असेल. पण आज ही मंडळी सर्वात काम सोडून, कामात काम काढून, म्हणजे वेळ काढून आज त्या लग्नाला चाललीत आणि आम्ही पण उद्या येणार आहोत आणि तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो. आणि निलेश भाऊ, उद्या आम्ही लग्नाला येऊ नक्कीच. जय संघर्ष.
जय संघर्ष.